नमस्कार, Story.comच्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल बडे. नागपूर अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. माझ्यासोबत आता आहेत ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील. धाराशिव जिल्ह्यातून ते येतात. या अधिवेशनात जरी हे विदर्भात अधिवेशन असलं तरी हे अधिवेशन पूर्णपणे मराठवाड्यातल्या एका मुद्द्यावर गाजलं, ते म्हणजे बीडचा मुद्दा. असे अनेक काही विषय आहेत, मी त्यांच्यावर बोलणार आहे. बीडचा विषय आहे सरपंच हत्या प्रकरणाचा. तुम्ही स्वतः जाऊन आला होतात, तुमच्या अगदी बॉर्डरवर असलेलं गाव आहे कळंबच्या. कालच्या निवेदनावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही समाधानी आहात का?
मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्ही यासाठी चौकशी करू, न्यायालयीन चौकशी करू, परंतु अद्यापपर्यंत हे जे गोल गोल चाललंय याची ठोस अशी कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळाला असं मला वाटत नाही. ज्या घोषणा झाल्या त्याप्रमाणे ठोस कारवाई झाली पाहिजे. मतलब गुंडाराज संपलं पाहिजे. ही प्रवृत्ती आहे, ही कुठल्या म्हणजे एका जातीचा दुसऱ्या जातीचा हा विषयच नाही. ही ही प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्तीला कुठेतरी चाप बसला पाहिजे. तिथं कायदा सुव्यवस्थेचं राज्य पाहिजे. आपण आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः मान्य केलं की त्या ठिकाणी कशा पद्धतीनं पोलिसांची चूक आहे. मग ह्या गोष्टी सगळ्या थांबल्या पाहिजेत. आणि माझी एवढीच म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं गडचिरोलीसारख्या ठिकाणी नक्षलवाद आहे त्याच पद्धतीनं समजा या बीडमध्ये एवढी जर गुंडागर्दी होत असेल किंवा कायद्याचं राज्य नसेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून यात स्वतः राज्याचे प्रमुख म्हणून या तिथली कायदा सुव्यवस्था पूर्वपदावर आणली पाहिजे.
केज तालुका तुम्हाला लागू नये. बीडच्या गुंडगिरीवरती नेहमी बोललं जातं. तुमचा या बाबतीतला काय अनुभव आहे? कारण आता बाजूची घटना तर आहेच, तुम्ही भेटून आला होतात. आता सध्या जे काही राजकारण चालू आहे, सगळे नेते जाऊन आलेत. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाने त्या कुटुंबाला न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला हे वाटतं का तुम्हाला?
फक्त निवेदन करून न्याय मिळणार नाही असं मला वाटतं. निवेदनात जे बोलले त्याच्यावर ठोस कारवाई झाली आणि त्याचा जर आउटपुट आलं आणि बीडमधली कायदा सुव्यवस्था सुधारली तरच त्या कुटुंबाला न्याय मिळेल असं मला वाटतं. मी त्यावेळेस कुटुंबाला भेटलो त्यावेळेस कुटुंबियाची एकच भावना होती, आमच्या बाबतीत घडलं ते इथून पुढच्या दुसऱ्या कोणाच्या बाबतीत घडू नये, हीच त्या कुटुंबाची भावना आहे. हाच त्या आदरणीय संतोष देशमुखांना त्यांची खरं तर म्हणजे तो न्याय असेल असं मला वाटतं. कारण ते जर थांबलं तर बीडचा सर्वसामान्य माणूस सुखाने राहू शकेल असं मला वाटतं.
या प्रकरणात आमदारांनी सभागृहात वेळोवेळी प्रश्न उपस्थित केले, भाषणं केली, पण त्यांची हत्या कशी झाली याचं एक चित्र त्या ठिकाणी ते सांगत होते. काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ते काही खरं नाही, तपासात हे निष्पन्न झालं आहे. त्या घटनेचं प्रमाणात चुकीच्या पद्धतीने प्रेझेंटेशन सभागृहात झालं का? प्रत्येक आमदार आपापल्या पद्धतीने त्यांची त्यांची थिअरी सांगत होता.
नाही नाही, चुकीच्या पद्धतीने प्रेझेंटेशन झालं नाही. एवढी निर्घृण हत्या झाली हेही मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. आता ते जे सांगितलं त्याप्रमाणे का झालं नाहीत, कारण आम्ही स्वतः तिथं गेलो होतो, त्यांच्या कुटुंबियाने सांगितलं, मी असेल किंवा बाकीच्या आमदारांनी त्यांच्या कुटुंबियांनी जे सांगितलं होते ते जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी सांगितल्या ह्याप्रमाणेच बोलले.
हां.
त्यामुळं असं चुकीचं प्रेझेंटेशन करून कुणाला काय त्यात हेतू साध्य करायचा नव्हता. पण ती एवढी निर्घृण हत्या ही आजपर्यंत महाराष्ट्रात इतिहासात कुणाचीच झाली नसेल, ही ह्यात सगळ्यात मोठी वेदनादायक गोष्ट आहे असं मला वाटतं.
काल जितेंद्र आव्हाड म्हणाले की जरी तुम्ही चौकशीची मागणी केलेली असली किंवा SIT नियुक्त केली असली तरी ते सदस्य ज्यांच्यावर आरोप आहेत ते इथं विधानभवनात आहेत, कॅबिनेटमध्ये आहेत, ते इथे असताना कशी निष्पक्ष चौकशी होईल?
मग ह्याच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी विचार केला पाहिजे आणि त्यांनी निर्णय घेतला पाहिजे की निष्पक्ष चौकशी किंवा त्या कुटुंबाला खराच न्याय द्यायचा असलं तर काय करावं लागेल. त्यामुळे शेवटी मुख्यमंत्र्यांचे अधिकार असतात, त्यांना जनभावना लक्षात आलेली आहे, महाराष्ट्राची भावना काय, जनभावना काय, त्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. ते तसे ते त्यांना तेवढे म्हणजे लक्षात येतं की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, त्यामुळे त्यांनी ते योग्य तो निर्णय घ्यावा.
मला बीडच्या घटनेसोबतच तुमच्या जिल्ह्यावर पण काही प्रश्न विचारायचे आहेत. धाराशिवमध्ये म्हणजे बीडला 2 कॅबिनेट मिळालेत पण धाराशिवला एकही मिळालं नाही. तुमचे विरोधी जे आहेत राणा पाटील त्यांना खूप अपेक्षा होती पण धाराशिवला मिळालेलं नाही आहे. याच्यावर काय मत आहे तुमचं?
मंत्रिपद तसे 16 जिल्ह्याला मिळाली नाहीत, त्यामुळं आणि मंत्री कुणाला करायचा हा मुख्यमंत्र्यांचा सर्वाधिकार असतो.
हां,
त्यामुळे मला विचारण्यापेक्षा ज्यांना मिळालं नाही किंवा ज्यांनी दिलं नाही त्यांना विचारतं बरं होईल.
ते तर नाराज आहेतच अर्थातच,
नाही मला मग ते तुम्हाला त्यांनी सांगितलं तसं नाराज आहेत म्हणून ते,
ते सांगत नाही आहेत तसं.
मग मला कशाला विचारताय, मला माहीत नाही ते तुम्हाला.
हां, दुसरा एक प्रश्न आहे कर्जमाफीच्या बाबतीतला. कर्जमाफीवर सातत्याने उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ. या सरकारची यावर काय भूमिका आहे? कारण तुम्ही पण त्याच्यावर आवाज उठवत आहे.
मी कालही हाऊसमध्ये बोललो की ज्या पद्धतीनं तुम्ही संकल्पपत्रात भाजपच्या आणि निवडणुकीला सामोरं जाताना शेतकऱ्यांसमोर जाताना तुम्ही जे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सरकार आल्यानंतर आमची कर्ज शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, याची आठवण करून दिली.
हां हां. हम्म, हम्म.
आणि त्यांना ही आठवण करून दिली की 2019च्या निवडणुकीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू.
हम्म. हां.
आणि त्यावेळेस मंत्रिमंडळ फक्त काही लोकांचं मंत्रिमंडळ असताना सुद्धा त्यांनी पहिल्या अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा 2 लाखापर्यंत केली आणि त्याची अंमलबजावणी पुढच्या काही महिन्यात झाली होती. हीच आठवण करून दिली की हे संकल्पपत्र तुमचंच आहे, तुम्हीच आश्वासन दिलं होतं, तुम्हाला लोकांनी एवढं भरभरून दिलंय, तर तुम्ही दिलेल्या आश्वासनाची त्यांना आठवण करून दिली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आजच्या उत्तरात त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की ती कर्जमाफीची घोषणा करतील आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय देतील. कारण आपण बघतोय सोयाबीनचे भाव एवढे पडलेले आहेत, कापसाचे भाव पडलेले आहेत, कांद्याचा भाव, त्याचबरोबरीनं दुधाचे भाव, हे सगळ्या शेतकऱ्याचे जे उत्पादन आहे, शेतकरी जो उत्पादन घेतो सगळ्याचे भाव पडलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
दुसऱ्या बाजूला सोयाबीनच्या खरेदीच्या बाबतीत त्यांनी सांगितले की आम्ही विक्रमी खरेदी केली.
हम्म, हम्म.
विक्रमी मग काल मी टक्केवारी सांगितली आपल्याकडे जवळपास 6 कोटी 70 लाख क्विंटल सोयाबीनचं उत्पादन सरासरी शासकीय आकडेवारीनुसार होतं. त्यातले 22 लाख क्विंटल, 22,45,000 क्विंटल कारपर्यंत खरेदी झाली होती. ह्याला जर तुम्ही विक्रमी म्हणत असाल, 3.35% फक्त खरेदी झाली. आणि ह्याला जर विक्रमी म्हणत असेल, मग ह्याच्यापेक्षा दुसरी हास्यास्पद गोष्ट कुठलीच नाही असं मला वाटतं.
मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. निवडणुकीनंतर तुम्हाला तो प्रश्न विचारायचा बाकी होता. निवडणूक तुमची दुसरी टर्म आहे, दुसऱ्या टर्म मधलं पहिलं अधिवेशन आहे, पण निवडणूक यावेळची मागच्या वेळीपेक्षा टफ गेली का? कारण यावेळी तुम्हाला म्हणजे मागच्या वेळी युती होती समजा, यावेळी तुम्ही स्वतंत्र लढलात.
युतीमध्ये असताना मी 13,000 मताधिक्याने निवडून आलो होतो आणि आता मी 36,500 मतांनी निवडून आलो. यातून तुम्हाला लक्षात येईल की लोक कुठल्या बाजूने आहेत ते.
तर हे होते कैलास पाटील. धाराशिव आणि एकंदरीत बीडच्या घटनेवरती त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.